नमस्कार शेतकरी बांधवांना, आकाश मोटर्समधनं आज आपल्याला दीपावली उत्सव निमित्त आज आपण JD सनराइज 18 HP 3 cylinder offer घेऊन आलेलो आहोत. काय काय देणार आहे हे आपल्याला ह्या JD सनराइज ट्रॅक्टरबद्दलची बी माहिती, हे जे काम करणे इंजिनची क्षमता, गिअरबॉक्सची क्षमता काय काय आहे, आज तुम्हाला ह्याची माहिती दिली जाईल. आणि दीपावलीसाठी खास शेतकरी राजासाठी आम्ही काय ऑफर घेऊन आलो आहे तेही दाखवून देऊया, तेही तुम्हाला माहिती देऊ. आज तुम्हाला सांगण्याचे म्हणजे 18 HP 3 cylinder VST engine जागतिक लेवलचं, त्याचा गिअरबॉक्स दिलेला आहे 24 HP महिंद्राचा, त्याच्यामुळं झिरो मेंटेनन्स हा ट्रॅक्टर आहे. त्याचबरोबर आपण ह्याला जर एअर तुम्ही बघितलं एअर फिल्टर ह्याला एकदम हेवी आणि चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. साईड आरशे दिलेले आहेत. आज बघितला सायलेन्सर हा हेवी क्वालिटीमध्ये दिलेला आहे. बसण्याची बैठक जर बघितली आपण, ही बैठक जी आहे तर आपल्याला मोठ्या ट्रॅक्टरसारखी तुम्हाला बैठक फील होणार आहे. ते बारक्या ट्रॅक्टरसारखी ते सिंगल सिलेंडरसारखी तुम्हाला फील होणार नाही. त्याचबरोबर आज तुम्ही बघा गिअर बॉक्समध्ये टूल बॉक्स दिलेला आहे, टूल बॉक्समध्ये पाणी दिलेलं आहे, टूल किटही दिलेली आहे. त्याचबरोबर इंडिकेटर, हे सर्व जे आपण मोठ्या ट्रॅक्टरमध्ये 25 HP, 30 HP, 35 HP मध्ये जी एक्सरीज जी बाब पाहतो ती ह्याच्यामध्ये आपल्याला दिलेली आहे कंपनीने JD सनराइज. हा JD सनराइज 18 HP 3 cylinder इतका मजबूत आणि ताकदवर आहे की त्याला तोडत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा ऊसाची मशागत असेल, उन्हाळी पाळी असेल, पेरणी असेल, आपण जसं सिंगल सिलेंडर तुम्ही 14 HP 15 HP single cylinder हा ट्रॅक्टर बघितलेला आहे. हा ट्रॅक्टरचा जर आपण ऊसामध्ये पेरणीला किंवा हार्ड कामाला जर वापरला तर तुम्हाला सांगतो तो इतका लोडवर येतो की बास त्याचे इंजन गरम होऊन कुलन इंजनमधून बाहेर कुलन फेकलं जातं. त्याच्यामुळं तो मेंटेनन्सला तर येतोच येतो. त्याचबरोबर जो लोडवर चालवला तिथं ताशी 1 लिटर सांगतात, तिथं 4, 5-5, 6-6 लिटर डिझेल ओढलं जातं. हा त्याची क्वालिटी आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे, कंपनी सांगते तासाला 1.5 लिटर डिझेल खाय, पण हा ताशी आता काही आम्ही आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना ट्रॅक्टर दिलेले आहेत, त्यांनी 150-150-200 एकर ऊसाला खांदणी बांधणी केलेली आहे. त्यांचा अनुभव आहे की ताशी हे 0.75 लिटर खातं, लोडवर न आल्यामुळे हे डिझेल जास्त ओढत नाही. हा 3 सिलेंडरचा फायदा आहे आणि इंजन दमदार आहे. त्याचबरोबर आता आमचा मराठवाड्याचा भाग जर बघितला तर 2 वर्षाला दुष्काळ होते. दुष्काळ जर झाला, पाऊस जर नाही पडला, जमिनी आमच्या भेगा पडतात जमिनीला. 60-65 HPचा ट्रॅक्टरचा नांगरचा फाळ सुद्धा मोडला जातोय, म्हणजे एवढी हार्ड जमीन आहे, काळीची जमीन आहे. त्यातली त्यात आता वास्तुवृष्टी झालेली आहे, म्हणजे इतका पाऊस भयानक झाला आहे, महापूर आलेला आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि पूर्ण मराठवाड्यामध्येच आहे. त्याच्यामुळे काय होतं, आमच्या काळीची जमीन असल्यामुळे लोक तो वापशाव येत नाही. वापशाव जर आल्या तर हार्ड जमीन होते. त्याच्यामध्ये सिंगल सिलेंडर तर सोडूनच द्या हो, तो चालणारच नाही. त्याचं तुम्हाला सांगतो, तो आता आम्ही पाहिलेला आहे जवळून, तो तो वल्या रानामध्ये जर हार्ड रान असेल त्याचं चालतच नाही, तो जागेवर दम तोडून बंद पडतो. तसा हा जेडी सनराइज हा आमच्या भागामध्ये मराठवाड्यामध्ये असा मजबूत आणि दम तोडत नाही आणि ॲव्हरेजलाही मस्त आहे. 1 लिटरमध्ये पाऊण तास चालतंय. बघा शेतकरी राजांनो, 100च्या आतमध्ये जर आपलं जर कापसाला पाळी असेल, वखरणीचं काम असेल तर 100 रुपयाच्या आतमध्ये आपले 1 एकर होतं आहे. आणि त्याचबरोबर इतके आता काय आहे की मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे आणि महापुराची आणि पीक गेल्यामुळे काही कंपनीशी आम्ही चर्चा करून की बाबा कंपनीने जेडी सनराईजचा 18 HP 3 सिलेंडरचे रेट वाढवलेले आहे. कारण तो आतापर्यंत आम्ही 150चे जवळपास ट्रॅक्टर विकलेले आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तो आता तो फायनान्समध्ये आलेला आहे, त्याला फायनान्सची सुविधा आहे, पासिंगही सुरू होत आहे. आता दीपावलीनंतर त्याची पहिला टप्पा पासिंगचा सुरू होत आहे, LY वगैरे आलेलाच आहे आणि तिथून पुढे 1-1.5 महिन्यामध्ये सबसिडीलाही पात्र होतो. कंपनीच्या किमती वाढवल्या होत्या, पण आम्ही एक महिना 15 दिवस झालं कंपनीशी बोललो होतो, कुठलीही आम्ही डिलिव्हरी दिली नव्हती की आमचे शेतकरी राजा खूप अडचणीत आहे आणि ह्याची किंमत जर तुम्ही वाढवलेली आहे ती आमच्याच्याने विकणं होणार नाही. आम्हाला एक सहकार्य किंवा शेतकरी राजाला काही ना काही द्यावं लागेल, तुम्ही आम्हाला सहकार्य करा. आमच्याही जो 2 रुपये आम्हाला जे राहतात त्याच्यामध्ये आम्ही काहीतरी स्कीममध्ये देऊया. म्हणजे अशी कंपनीची आणि डीलरची आकाश मोटरची सांगड घालून आम्ही काय केलं की स्कीममध्ये आज आम्ही तो ट्रॅक्टर लॉन्च केला आहे. आता ही स्कीम म्हणजे काय आहे की आज तुम्हाला दाखवतो, शेतकऱ्याला लागणार आणि गरजेच्या वस्तू ह्या देणार आहेत. काही आता आमचे मराठवाड्यातले भक्त, भाविक भक्त वारीला जातात. वारीला गेल्यानंतर तिथं काही काही जाऊन ट्रॅक्टर वगैरे बघितलं जातं, त्यांना कसं फसवलं जातं हे आमच्या मराठवाड्यातल्या आणि जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना माहिती आहे. आजही ट्रॅक्टर उभे आहेत, त्यांचं कुठलंही काम होत नाही. आमच्याकडे ते डेली येत आहे की हो सर, हे जर पार्ट भेटेल का आम्हाला, याचं काही करता येईल का? पण त्या कंपनीचा पार्ट आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे आम्ही सर्व्हिस देऊ शकत नाही. तसं जेडी सनराईजचं काय आहे की हा मार्केटमध्ये ऑलरेडी VST engine आहे, मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध आहे. आज जर तुम्ही तालुक्यात कुठल्याही तालुक्यामध्ये आटम बॉक्समध्ये गेले, VSTचं इंजन म्हणलं की कुठलाही नटही पाहिजे, काही पार्ट पाहिजे तो उपलब्ध आहे. म्हणजे पिळवणूक शेतकऱ्याची होत नाही या ट्रॅक्टरमध्ये. महिंद्राचा गिअरबॉक्स असल्यामुळे तोही मार्केटला उपलब्ध आहे. त्याचबरोबर आम्ही शेतकरी राजाची 16 वर्षापासून सेवा म्हणून केली जाते. आपण तर पाहतच आहात आम्ही किती ट्रॅक्टर दिले आहे, शेतकऱ्याची आमच्यावर किती श्रद्धा आहे. आमच्या कमेंटनुसारच खाली बघा, बाकीच्या जे विकता सिंगल सिलेंडर त्यांच्या कमेंट बघा खाली काय असतात, तसे आमच्या कमेंट बघा. आम्ही जर शेतकरी राजा आमच्याकडून जर ट्रॅक्टर घेतला, त्याला काही जर अडचण आली, सकाळी 6 वाजता जरी आम्हाला कॉल केला तरी आम्ही शेतकरी राजाचा कॉल स्वीकारला जातो. त्याची अडचण काय ही जाणून घेतो. म्हणजे सकाळी 6 वाजता असो, रात्री 10 वाजता असो, ही आमची आकाश मोटरची सेवा आहे. खरंच आम्ही शेतकरी राजाची सेवा म्हणून 16 वर्ष झालं हे काम करत आहोत. त्याला त्यांचा व्यवसाय आहे, त्यांनी कसा व्यवसाय केला पाहिजे त्यांना कळलं पाहिजे. शेतकरी राजाला तर माहितीच आहे, शेतकरी राजा पाहूनच आहे. तसं आता आपल्या स्कीमच्या थोडक्यात मी तुम्हाला सांगतो काय काय देणार आहोत. तर या शेतकरी राजांनो, आज आम्ही ट्रॅक्टरबरोबर हा रिव्हर्स फॉरवर्ड रोटावेटर म्हणजे जागतिक लेवलचा गिअरबॉक्स आहे VSTचा. आज जर तुम्ही बघितलं तर नामावंत कंपन्या सुद्धा ह्याचा गिअरबॉक्स विकत घेतात. म्हणजे हे JD सनराईजचा गिअरबॉक्स आहे. आज आपण मार्केटमध्ये जर बघत असेल, JD सनराईजचं खूप त्या रोटावेटरमध्ये नाव आहे, त्याच कंपनीचा रोटावेटर आहे. त्याला मागं बसायला रेझरची सिस्टीम दिलेली आहे. आणि आजपर्यंत आम्ही एवढे ट्रॅक्टर विकले, एकालाही रुपयाचा सुद्धा मेंटेनन्स आलेला नाही रोटरला, एवढी हेवी क्वालिटी. त्याचबरोबर शेतकरी राजाला काहीतरी द्यावं लागते, समजा फवारणीचे दिवस असतील, त्याच्यासाठी आम्ही 200 लिटरचा टँक, हा डायरेक्ट ट्रॅक्टरला बसणारा हा टँक आहे, फवारणी पंप हेवी क्वालिटीचा, हेवी दर्जेचा, तो एक आपल्याला देणार आहे. त्याचबरोबर आपण ही फनपाळी, ह्याच्यामध्ये आपल्याला पाळी आणि 2 पासा हेवी क्वालिटीच्या, 2 माणसाला उचलणार नाही, नेताने एका माणसाला उचललं तर घ्यायचं नाही, 2 माणसं उचलायला लागतात, म्हणजे एवढी हेवी दर्जाचा देतो. त्याचबरोबर आज आपण किसान क्रॉपचं एक टोकन यंत्र की हे 6 इंचापासून 24 इंचापर्यंत कमी जास्त बियाणं करता येतं, म्हणजे आणि सबसिडीला पात्र आहे. असं तुम्हाला 6 इंच, 12 इंच, 18 इंच, 21 इंच बियाणं टाकता येईल. कापूस असेल, सोयाबीन असेल, कुठलंही पीक असू दे, आपल्याला टोकन करता येईल. हे टोकन यंत्रही आपण त्याच्यामध्ये देत आहोत. याचबरोबर आपल्या शेतकरी राजाकडे 2, 3, 4, 5 जनावरं असतील, त्यांना कडबा कुठे घेणं होत नाही, तर आपण आज चांगल्या दर्जाची आणि सबसिडी पात्र असलेली कडबा कुठे 3 HP high speed, एक तासामध्ये 1.5 टन चारा कापते, बेल ड्रावी आहे. इतकं हेवीमध्ये मशीन आपण अशी देत आहोत. तर आज आपण दसऱ्या दीपावलीच्या ऑफरनिमित्त आपण 5 अवजारे, हे बी हेवी क्वालिटी, दुसऱ्यासारखे नाही. कुठं पंप आहे, कुठे आहे, गाड्या आहे, घोड्या आहे, कुठं काही आहे, असलं आपण देत नाही. जी शेतकरी राजाला लागते ते देणार आहोत. आणि मार्केटमध्ये त्यांना अल्प दरामध्ये स्कीममध्ये भेटते, काहीतरी द्यावं लागते म्हणून एवढे आम्ही 5 आयटम देत आहोत. आज ह्याची किंमत तुम्हाला सांगतो खूप मोठी होत आहे, तरी ट्रॅक्टर, रोटावेटर, पाळी, अजून आपल्याला चाप कटर, कडबा कुट्टी, टोकन यंत्र हे 4,30,000 रुपयामध्ये आपण पाच आयटम आणि ट्रॅक्टर हा आज आपण स्कीममध्ये देत आहोत. ही स्कीम फक्त दीपावलीपर्यंत आहे. ट्रॅक्टरला मागणी जास्त असल्यामुळे आपल्याला कमीत कमी एक 10 दिवस अगोदर बुकिंग करावं लागेल, म्हणजे आपल्याला दीपावलीपर्यंत ट्रॅक्टर मिळेल. आणि ज्याला दीपावलीनंतर बी घ्यायचं आहे फायनान्सवर, त्यालाही अगोदरच बुकिंग करावं लागेल. जे बी फायनान्सची बुकिंग होईल ती दीपावलीनंतर त्याला पासिंग आणि फायनान्स करून मिळेल. ज्याला फायनान्स पाहिजे आहे त्यांनी बुकिंग करावं लागेल, त्यांनाही दीपावलीनंतर दिले जाईल. जो नगदीने शेतकरी राजा घेणार आहे त्यांना आपण दीपावलीपर्यंत हा डिलिव्हरी देणार आहोत. त्याचबरोबर जर शेतकरी राजा म्हणत असेल की आम्हाला एवढं अवजार लागतच नाही, कडबा खुटीची काही गरज नाही, फवारणी पंपाची काही गरज नाही किंवा टोकन यंत्राची गरज नाही, ठीक आहे, तुमच्यासाठी आम्ही ते करू. तुम्हाला हा स्कीममध्ये द्यावा हा भाग नाही, तुम्हाला 2 रुपये कमीमध्ये मिळावं आणि स्कीममध्ये जावं म्हणून देत आहोत. तरी आम्ही त्याच्यामध्ये अल्पदर बनवून तुम्हाला आम्ही कमी करून आज आम्ही रोटावेटर, पाळी आणि ट्रॅक्टर हा सुद्धा आपल्याला जर हे जर अवजार नसेल घ्यायचे तर 3,75,000मध्ये तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल. आणि जो इन्शुरन्स खर्च ज्याला फायनान्स वगैरे करायचं आहे, पासिंग करायचं आहे, तो दीपावलीनंतर आपल्याला पासिंग करून मिळेल. त्याचा जो 15-16 हजार रुपये जो खर्च येईल तो आपल्याला पेड करावा लागेल. ह्या स्कीममध्ये नाही, त्याच्या व्यतिरिक्त आहे. 4,30,000मध्ये आपल्याला वस्तू येणार आहेत रोटर, फवारणी पंप, पाळी, सीडर आणि चाप कटर अशा पाच वस्तू आहेत. जर ह्या पाच वस्तू जर नाही घेतल्या, तीनच वस्तू घेतल्या, दोनच वस्तू घेतल्या, रोटर आणि पाळी, तर 3,75,000मध्ये बसल. आणि अजून आमची माहिती हवी असेल तर आमच्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून संपर्क साधावा. आणि विविध महाराष्ट्रातल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आम्ही ट्रॅक्टर दिले आहेत. जर तिथले डेमो वगैरे पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. आमचा नंबर आहे 9890405671. धन्यवाद.